हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील लेसन नंबर 9 Table Formatting यामधील Layout Menu हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण यासाठी काय करूया, एक टेबल इन्सर्ट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला टेबल इन्सर्ट केल्यानंतर येणारा Layout Menu पाहता येईल. टेबल इन्सर्ट करण्यासाठी सेम काय करायचं, जिथं मला टेबल हवा आहे तिथं क्लिक करायचं. जसं बघा इथं मी क्लिक करतो, एंटर बटन प्रेस करतो, म्हणजे तुम्हाला काय करायचं, टेबल एक इन्सर्ट करून घ्यायचे आहे. insert table, इथून आपल्याला हवा तेवढा टेबल सिलेक्ट करून घ्यायचा. तर टेबलमध्ये आपण काय करूया, माहिती भरूया. Serial number, name, total, result. Okay, 1 2 याच्यामध्ये आपण कोर्सची नावं टाकूया. टॅली, MS CIT या दोन कोर्समध्ये टोटल टॅलीसाठी 100 मुले होती, MSCIT साठी 200 होती. यातील 50 पास झालेत आणि यातील 75 पास झालेत. ओके, अशा प्रकारे काय केलं आपण इथं माहिती भरलेली आहे. बघा, जसं मी टेबल क्लिक करतो तसं इथं काय होतंय, लेआउट हा एक नवीन मेनू काय होतो इथं ऍड होतो किंवा तुम्हाला दिसायला लागू होतो. हा Layout Menu आपल्याला पाहायचा आहे. यामध्ये पहिल्यांदा येतो टेबल ग्रुप. टेबल ग्रुपमध्ये पहिला ऑप्शन होतो सिलेक्ट. याचा उपयोग काय होतो, तर आपल्याला टेबलमधले सेल असेल, कॉलम असेल, रो असेल किंवा संपूर्ण टेबल असेल तो सिलेक्ट करायचा असेल तर याचा उपयोग होतो. जसं की आता माझं सिलेक्शन जिथं असेल तर माझं सिलेक्शन कुठं आहे, टॅली या सेलमध्ये आहे. मग मला इथून जर फक्त एक सेल सिलेक्ट करायचं असेल तर सिलेक्ट सेल करायचं. बघा, जी सेल आहे माझं जिथं सिलेक्शन होतं ती सेल काय होती, सिलेक्ट होते. जर समजा मला जे सिलेक्ट केलेली आहे कॉलम सिलेक्ट करायचं असेल, जिथं माझं सिलेक्शन आहे तो कॉलम मला सिलेक्ट करायचा असेल तर काय करणार मी, सिलेक्ट कॉलम. झाला का? समजा मला हे दोन कॉलम सिलेक्ट करायचे आहेत आणि माझं सिलेक्शन कुठं आहे, या दोन रो मध्ये आहे, तर मी इथं काय करणार, सिलेक्ट कॉलम. झाले का दोन्ही कॉलम सिलेक्ट? तसेच इथं दुसरा ऑप्शन आहे बघा, सिलेक्ट रो. जिथं माझं सिलेक्शन असेल ती काय होती, रो सिलेक्ट करता येते आपल्याला. जसं इथं आलो, सिलेक्ट रो केली, झाली का? समजा मला ही रो सिलेक्ट करायचं तर इथं क्लिक करायचं. इथं कोणते अख्ख्या रो मध्ये कुठेही तुम्ही क्लिक केलं तरी चालू शकतं. जसं की इथं हे तुम्ही शेवटी केलंय क्लिक, इथं आलो, सिलेक्ट रो, झाली का?
संपूर्ण टेबल हवा असेल तर काय करायचं, सिलेक्ट टेबल. इथून काय होतं, संपूर्ण टेबल सुद्धा सिलेक्ट होतो. तर समजा कधी कधी काय होतं, आपण टेबलची बघा बॉर्डर जी आहे ही काय बॉर्डर काढून टाकली असेल, बॉर्डर कुठून काढून टाकतो आपल्याला माहिती आहे, होम मेनूमध्ये तर बॉर्डरचा ऑप्शन असतो. इथून मी काय केलं, नो बॉर्डर सिलेक्ट केलं. आता इथं काय दिसतंय का हो, काही दिसत नाही. मग इथे एक ऑप्शन असतो Layout Menu ग्रिड लाईन. जर मला ग्रिड लाईन हवे असतील, जर बॉर्डर दिली नसेल तरी पण जर मला लाईन छोट्या छोट्या हवे असतील तर काय करायचं, व्ह्यू ग्रिड लाईनवर क्लिक करायचं. बघा इथं छोटी लाईन दिसतायत, दिसतायत का, दिसतायत. जर मला नको काढून टाकायचं असेल छोट्या लाईनी तर इथं व्ह्यू ग्रिड लाईनवर पुन्हा क्लिक करायचं, या निघून जातात. जर आपल्या बॉर्डर जिथून काढून टाकली तिथून आपण बॉर्डर घेऊ पण शकतो. जशी पहिली काढली तशी मी काय केली तर बॉर्डर सुद्धा घेतली. त्यानंतर तिसरा ऑप्शन होतो प्रॉपर्टीज. याचा उपयोग काय होतो तर टेबलच्या सेल, कॉलम किंवा रो मधील टेक्स्ट अलाइनमेंट बदलायचे असेल तर याचा उपयोग होतो. जसं की आता मी बघा इथे सिलेक्ट केलं, प्रॉपर्टीजवर क्लिक केलं, तिथं बघा अलाइनमेंट विचारते, लेफ्ट पाहिजे, सेंटर पाहिजे, राईट पाहिजे किंवा टेक्स्ट रॅपिंग सुद्धा इथे विचारते. इथून पण आपण टेबलचं बदलू शकतो किंवा फक्त मला रोचं बदलायचं असेल, कॉलम असेल, सेल असेल, याचे पण ऑप्शन काही दिले ते तुम्हाला अलाइनमेंटचे दिलेले आहेत, इथून तुम्ही ते चेंज करू शकता. त्यानंतर येतो ड्रॉ चा हा जो मेनू आहे तो येतो. ड्रॉ मध्ये काय काय येतं ड्रॉ ग्रुप मध्ये, तर पहिला तो ड्रॉ टेबल. जर मला टेबल ड्रॉ करायचा असेल, टेबलमध्ये मला काय करायचं असेल, सेल ड्रॉ करायचे असेल, रो करायचं असेल किंवा कॉलम करायचं असेल तर काय करायचं, ह्याचा ऑप्शनचा यूज करायचा ड्रॉ टेबलचा. इथं बघा मी क्लिक केलं, मग इथं अजून एक काय करायचं आहे, कॉलम ऍड करायचे आहे. मग इथं मी काय करणार, इथून स्टार्ट करणार, माऊसची लेफ्ट की दाबून धरायची आणि ड्रॅग करायचं आणि जिथपर्यंत मला हवं तिथपर्यंत पेन्सिल काय करायचं, रेष ओढायची आणि माऊसची लेफ्ट की सोडून द्यायची. बघा आली का लाईन. मला वाटलं फक्त इथे एकच फक्त काय करायचे आहे, लाईन ओढायची असेल एकच ओढू शकतो. म्हणजे इथून काय करू शकतो आपण, एक सेल ड्रॉ करू शकतो, एक कॉलम ड्रॉ करू शकतो किंवा संपूर्ण टेबल सुद्धा आपण ड्रॉ इथून करू शकतो. जसं की मी ते एवढाच केला, बघा आला का टेबल. पण आपण काय आपलं हवं ते ड्रॉ करू शकतो. त्यानंतर ऑप्शन होतो इरेझर. इरेझरनं काय करू शकतो, जसं आपण ड्रॉ न टेबल ड्रॉ करू शकतो तसं इरेझरनं काय शकतो, तो खोडू पण शकतो. खोडण्याचं काय करायचं, माऊसची लेफ्ट कीनं जी रेग मला नको असेल त्या रेगवर क्लिक करायचं, ती निघून जाते. जेवढं आपण काय करू, इरेझरनं क्लिक करू, माऊसच्या लेफ्ट कीनं ते सगळं करणार, इरेज म्हणजेच खोडून जाणार. त्यानंतर ऑप्शन येतो रो अँड कॉलम ग्रुप. यामध्ये बघा पहिला ऑप्शन काय आहे, डिलीट. डिलीटचा उपयोग काय होतो, तर मला एखादी सेल असेल, कॉलम असेल, रो असेल किंवा संपूर्ण टेबल डिलीट करायचं असेल तर डिलीटचा उपयोग केला जातो. जसं की मला समजा ही एक सेल काय करायची आहे, डिलीट करायची आहे, इथे येणार डिलीट सेल. इथं बघा विचारते मी डिलीट सिलेक्ट केली म्हणजे डिलीट केली तर काय होणार, ती बाकीच्या रो आहेत त्याचा इफेक्ट कसा पाहिजे की लेफ्ट साईडची पुढे आली पाहिजे की ही लेफ्ट साईडची इकडे आली पाहिजे का खालची वर आली पाहिजे, ते असं मला विचारत आहे. किंवा तिसरं ऑप्शन काय, डिलीट एंटर रो, की संपूर्ण रोज डिलीट झाली पाहिजे, किंवा डिलीट एंटर कॉलम म्हणजे काय, संपूर्ण कॉलमच काय आला पाहिजे, डिलीट झाला पाहिजे. कोणतेही आपण ऑप्शन यूज करू शकतो. जसं की मी पहिलाच ऑप्शन 2 नंबरचा ऑप्शन यूज करतो, शिफ्ट सेल अप, म्हणजेच काय खालची सेल काय होणार, वर येणार. बघा ओके केलं. आता इथं म्हणजे काही डेटा नसतं त्यामुळे काय आलं, ब्लँक आहे अशी दिसते. सेम मला कॉलम डिलीट काय असेल तर ज्या कॉलममध्ये सिलेक्शन असेल तो कॉलम काय होणार, इथून डिलीट करता येतो. जसं सिलेक्ट कॉलम केलं, झाला कॉलम डिलीट. जर समजा मला रो सिलेक्ट डिलीट काय असेल तर रो वर सिलेक्शन ठेवायचं, डिलीट रो, झाले की इथून रो डिलीट. माघार येण्यासाठी काय करतो मी, Ctrl+Z. जेव्हा संपूर्ण टेबल सिलेक्ट डिलीट करायचं, बघा टेबल सिलेक्ट केला, लेआउटमध्ये डिलीट टेबल, झाला का टेबल डिलीट. इथून आपण टेबल सुद्धा डिलीट करू शकतो. त्यानंतर इन्सर्ट अबाव, इन्सर्ट अबावचा उपयोग काय होतो, टेबलमधील जिथं सिलेक्शन असेल त्याच्या वरच्या साईडला मला नवीन रो इन्सर्ट करायचे असेल तर याचा उपयोग होतो. बघा इथं माझं सिलेक्शन आता टॅलीवर आहे, इथं मी काय केलं, इन्सर्ट अबाव, झाले का ते एक रो नवीन इन्सर्ट झालेले आहे. इन्सर्ट बिलोला सेम, जिथं सिलेक्शन त्याच्या खाली काय होणार, एक रो ऍड होणार. सेम इन्सर्ट लेफ्ट म्हणजेच काय, तर जिथं माझं सिलेक्शन असेल त्याच्या काय होणार, लेफ्ट साईडला काय होणार, एक कॉलम ऍड होणार. आणि इन्सर्ट राईट म्हटलं की काय होणार, राईट साईडला एक कॉलम ऍड होणार. जिथं सिलेक्शन असेल तर माझं सिलेक्शन बघा इथं आहे, इन्सर्ट राईट केलं, आलं का. अशा प्रकारे आपण इथून काय करू शकतो, रो कॉलम इन्सर्ट करू शकतो, पुन्हा ते डिलीट पण करू शकतो. जसं बघा आता मी हे काय केला, डिलीट कॉलम केला, हे दोन सिलेक्ट केले, डिलीट कॉलम केले, झालं का. या दोन रो सिलेक्ट केल्या, सिंगल काय करू पहिल्यांदा ही रो डिलीट करू, त्यानंतर ही रो सुद्धा काय करू आपण डिलीट करू. त्यानंतर ऑप्शन येतो मर्ज सेल. मर्ज सेलचा उपयोग काय होतो, जर मी एकापेक्षा जास्त सेल सिलेक्ट केले असतील तर काय करू शकतो आपण, ते एकत्र करू शकतो, म्हणजेच मर्ज करू शकतो. मर्जवर क्लिक करायचं, बघा आले का एकत्र, दोन्ही सेलचं आली एकच सेल तयार झाली. पुन्हा आहे असं करण्यासाठी काय करतो मी, इथं क्लिक करतो अंडोला, म्हणजे आहे असं दिसेल तुम्हाला. सेम स्प्लिट काय असतील, एका सेलच्या दोन सेल करायचे असतील.
तर काय करतो आपण? स्प्लिट सेल यूज करतो. बघा, ज्या सेलमध्ये मला स्प्लिट करायची ती सेल सिलेक्ट करायची, स्प्लिट सेलवर यायचं, नंबर ऑफ कॉलम, किती कॉलम मध्ये स्प्लिट करायचे आहे तर 2, ओके केलं. बघा झाल्या का 2 इथं दिसतील तुम्हाला झालेल्या. सेम माझं टेबल स्प्लिट करायचं असेल तर काय करतो आपण? स्प्लिट टेबलवर क्लिक करतो. स्प्लिट टेबलवर क्लिक करायचं. बघा जिथं सिलेक्शन असेल तिथून तो टेबल काय होतो, वेगळा टेबल होतो. बघा इथं एक वेगळा झाला आणि इथं काय आला, हा वेगळा टेबल झाला. दिसतोय का? दिसतोय. त्यानंतर येतो सेल साईज ग्रुप. कोणता येतो? Cell size group. त्यात पहिला ऑप्शन आहे बघा ॲटो फिट. याचा उपयोग काय होतो तर टेबलमधील कॉलमची साईज ॲटो फिट करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. म्हणजेच टेबलमध्ये जी कॉलमची साईज आहे, इथे जी कॉलम दिसतात त्याची साईज आहे, ही जेवढा टेक्स्ट असेल त्या टेक्स्ट प्रमाणे काय होते, ॲटोमॅटिक फिट होते. जसं की आता बघा मी हे काय केलं, हे दोन सिलेक्ट केलं, बरोबर. इथं आलो ॲटो फिट. आता इथे तीन ऑप्शन दिलेत बघा. कंटेंट म्हणजे काय, जो कंटेंट असेल त्या कंटेंट प्रमाणे ॲटो फिट होणार. झाले का बघा, जेवढं कंटेंट असेल तसं टेबलला काय केलं, ॲटोमॅटिक जेवढी पाहिजे तेवढी साईज सिलेक्ट करून घेतली. जर मी समजा इथं काय केलं, विंडो प्रमाणे केलं तर काय होणार, तुमचं जे फुल पेज आहे त्याप्रमाणे ते काय होणार, ऍडजस्ट करणार. आणि इथं जो ऑप्शन होतो फिक्स, मला जर फिक्स पाहिजे असेल तर आहे अशी फिक्स होणार. तर त्या दोन कॉलम, हे दोन ऑप्शन महत्वाचे आहेत. कंटेंट प्रमाणे आपण पाहिजे तेवढी साईज देऊ शकतो. कंटेंट प्रमाणे म्हटले काय होणार, कंटेंट जेवढा असेल तेवढीच ते साईज बाय डिफॉल्ट घेतं. विंडोज म्हणजे काय, फुल पेजमध्ये तो टेबल दिसण्यासाठी जेवढी साईज हवी असेल तेवढी ते त्याला देत असतं. त्यानंतर ऑप्शन येतो हाईट. याचा उपयोग काय होतो तर सिलेक्ट केलेल्या सेलची हाईट कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. जसं की आता मग काय केलं, ह्या दोन सेल सिलेक्ट केल्या. बघा इथून हाईट मध्ये काय करू शकतो, त्याची वाढवू शकतो, वाढते का, इथून कमी शकतो, कमी बी करू शकतो, किंवा इथं मॅन्युअली टाईप करून घेऊ शकतो. सेम विड्थ पण सिलेक्ट केलेल्या सेलची विड्थ कमी जास्त इथून आपण करू शकतो. त्यानंतर येतो डिस्ट्रीब्यूट रो. डिस्ट्रीब्यूट रोचा उपयोग काय होतो तर बघा, डिस्ट्रीब्यूट म्हणजे काय, समान वाटप. तर टेबलमध्ये सिलेक्ट केलेल्या सेलच्या रो मध्ये समान हाईट डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी, आता टेबल आहे त्यात सिलेक्ट केलेल्या ह्या दोन रो असतील. आता बघा हे तुम्ही काय करतो, याची हाईट कमी जास्त करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आता ह्याची हाईट वाढवली, याची हाईट कमी केली. डिस्ट्रीब्यूट रोवर क्लिक केलं, झाले का दोन्हीला हाईट सेम दिसते बघा तुम्हाला. सेम डिस्ट्रीब्यूट कॉलम म्हणजेच काय, दोन कॉलम म्हणजे साईज सेम करण्यासाठी. बघा आले का साईज सेम, इथं आधी वेगवेगळी होती, हा छोटा होता हा मोठा होता, आता काय आला दोन्ही सेम झालं.
त्यानंतर येतो अलाइनमेंट ग्रुप. अलाइनमेंट ग्रुपमध्ये काय येतं पहिल्यांदा, तर अलाइनमेंटची पोझिशन. ह्या दिसतात त्या काय आहेत, अलाइनमेंटच्या पोझिशन आहेत. टेबलमधलं सिलेक्ट केलेली सेल असेल त्यातील टेक्स्टला आपल्याला हवी ती पोझिशन देण्यासाठी याचा उपयोग केला जातो. जसं की मी ही सिलेक्ट हे काय केलंय, सेव्ह सिलेक्ट केलेलं आहे. बघा इथून जे आपल्याला हवं ते अलाइनमेंट आपण देऊ शकतो. टॉप हवं असेल टॉप, बॉटम असेल बॉटम, मिडम असेल मिडम. यावर माऊसचा पॉइंटर घेऊन गेलं की याचं काय होतं, नाव पण दाखवतं. बघा हे दाखवते कोणते, अलाइन बॉटम लेफ्ट. अशा आपल्याला हवी ते आपण इथून घेऊ शकतो. त्यानंतर येतो टेक्स्ट डायरेक्शन. टेबलमधील सिलेक्ट केलेल्या सेलमधील टेक्स्टला हवे ते डायरेक्शन देण्यासाठी याचा उपयोग होतो. इथं क्लिक करायचं, बघा आपण हवं ते डायरेक्शन हवं तसं चेंज करू शकतो. त्यानंतर येतो बघा सेल मार्जिन. सेल मार्जिनचा उपयोग काय होतो, तर टेबलमध्ये सिलेक्ट केलेल्या सेलमधील मार्जिन आणि लाईन स्पेसिंग कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. जसं की मी सिलेक्ट केलं बघा, इथं सेल मार्जिन आलो ते तुम्हाला त्याचं मार्जिन विचारते, टॉप बॉटम लेफ्ट राईट, किंवा इथं लाईन स्पेसिंग अलाव स्पेसिंगवर क्लिक केलं लाईन स्पेसिंग पण इथं विचारते की आपण इथं काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. त्यानंतर येतो सगळ्यात शेवटी डेटा ग्रुप. डेटा ग्रुपचा उपयोग काय होतो, तर पहिला आहे सॉर्टिंग. जर माझा टेबल खूप मोठा असेल त्यात मला सॉर्टिंग करायचं असेल तर काय करू शकतो आपण, ते सिलेक्ट करायचं, सॉर्टवर क्लिक करायचं, ओके करायचं. बघा हे सॉर्टिंग होते का. आता इथं डेटा जास्त नाही त्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही, पण इथून आपण काय करू शकतो, सॉर्टिंग पण करू शकतो. इथं विचारते कोणत्या कॉलममध्ये सॉर्टिंग करायचे आहे. जसं की मी कॉलम घेतला, इथं डिसेंडिंग घेतलं, ओके केलं. बघा 200 वर गेलं, 100 खाली आलं, टॅलीवर हे काय झालं बघा सॉर्टिंग झाला. त्यानंतर रिपीट हेडर रो. तुमचा जर टेबल खूप मोठा असेल, मग तो एकापेक्षा जास्त पेजेस असेल तर काय होतं, अशा वेळेस आपल्याला जी हेडिंगची जी हेडर रो असते, म्हणजे जी सुरुवातीची रो असते, जे हेडिंग असतं ते काय हवं असतं, कॉमन हवं असतं प्रत्येक प्रिंटिंगच्या पेजवर. त्यावेळेस काय करायचं, रिपीट हेडर रो वर क्लिक करायचं. यानं काय होणार, जेवढे आपण प्रिंटआउट काढू त्या सगळ्याला जी पहिली रो असेल ती काय होणार, रिपीट होणार. त्यानंतर कन्वर्ट टू टेक्स्ट. जर आपला टेबल सिलेक्ट केला असेल तो टेक्स्टमध्ये कन्वर्ट काय असेल तर इथं क्लिक करायचं कन्वर्ट टू टेक्स्टमध्ये. त्यानंतर विचारते बघा, हे जे टेबल मधले जे डेटा आहे तो कशाने वेगळा करायचा, कॉमानं करायचा असेल तो कॉमा घेऊ शकतो, आपल्या एखादं स्पेसिफिक घ्यायचं असेल ती घेऊ शकतो, टॅब हवा असेल टॅब घेऊ शकतो. तुम्ही कॉमा घेतला, ओके केलं, बघा आलं का कॉमामध्ये, जे आपल्याला हवं ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर तिथे येतो फॉर्म्युलाचा ऑप्शन. आता मी हे डिलीट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. डिलीट करण्यापेक्षा काय करूया आपण, इथं एक एक कॉलम इथं काय करूया आपण ऍड करूया. बघा इथं मी एक ऍड कॉलम केला आहे. जर मला बेसिक फंक्शन वापरायचे असतील तर काय करायचं, इथून फॉर्म्युला आपण वापरू शकतो. फॉर्म्युला क्लिक केलं, बघा इथं सम लेफ्ट म्हणजेच काय, इथं जे क्लिक केल्याच्या लेफ्ट साईडला जी व्हॅल्यू असेल त्याचं काय करणार, इथं सम घेणार. मी ओके केलं, आली का बघा 200 प्लस 75 275. इथं आपण बेसिक असे फंक्शन वापरू शकतो. कुठले कुठले फंक्शन वापरू शकतो यात, सम असेल, ॲव्हरेज असेल, काउंट असेल, हे फंक्शन काय करू शकतो आपण इथून वापरू शकतो. इथं बघा इथं फंक्शन नाव दिलेत, ही सगळे फंक्शन काय करू शकतो आपण इथून वापरू शकतो. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेबल टूल्स मधील Layout Menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.